नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली पंतप्रधानांची भेट. महिला बचत गटाची फराळ विक्रीतून लाखोंची उलाढाल आणि परिवहन सेवेच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घसरण. एन डी ए आणि महायुतीचं गठबंधन म्हणजे एकच विचारधारा आणि विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जाणारे एकत्र कुटुंब असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सातत्यानं विकासाचा आणि विचारधारेचा मार्ग दाखवला आहे. त्यामुळे निवडणूक निवडणुका असोत वा विकासाची कामं आपण एकसंघ राहूनच पुढे गेलं पाहिजे, असं शिंदे यांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आज नवी दिल्लीतील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी भेट देऊन दिवाळी आणि नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. या भेटीत त्यांनी मोदींना शाल, पुष्पगुच्छ आणि संत तुकाराम महाराज यांची मूर्ती भेट दिली. केंद्र आणि राज्यातील विविध विषयांवर दोघांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचं शिंदे यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत बोलताना शिंदे म्हणाले, या निवडणुका ग्रासरूट लेव्हलच्या असतात. कार्यकर्त्यांना लढायची इच्छा असते, परंतु अंतिम निर्णय हा वरिष्ठ नेतृत्वच घेत असते. निर्णय झाल्यावर सर्व कार्यकर्त्यांनी शिस्त पाळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महायुतीमधील अंतर्गत मतभेदांबाबत शिंदे यांनी सांगितलं की महायुतीमध्ये कोणतेही मतभेद होऊ नयेत, मिठाचा खडा पडू नये याची काळजी सर्वांनी घ्यावी असं त्यांनी सांगितलं. पुण्यातील शिवसेना नेते रवींद्र धंगेकर आणि भाजपा नेते मुरलीधर मोहोळ यांच्यातील वादावर भाष्य करताना धंगेकरांना मी स्पष्ट संदेश दिलाय, आवश्यक असल्यास मी स्वतः त्यांच्याशी बोलेन असं शिंदे म्हणाले. बिहार निवडणुकीबाबत शिंदे यांनी आत्मविश्वास व्यक्त करताना सांगितलं की एन डी ए गठबंधन निश्चितच बहुमतानं विजय मिळवेल. मुंबई, ठाणे आणि M M R D A क्षेत्रातील बिहारी बांधवांसोबत बैठका सुरू असून सर्वजण कामाला लागल्याचं त्यांनी नमूद केलं. मोदी यांनी बिहारच्या विकासासाठी मोठा निधी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्यातील डबल इंजिन सरकारमुळे विकासाची गती वाढली आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि मोदी नेहमी महाराष्ट्रातील संतांचा उल्लेख करतात असंही शिंदे यांनी सांगितलं. कार्तिकी एकादशीच्या पार्श्वभूमीवर संत तुकाराम महाराजांची मूर्ती भेट दिल्याचं त्यांनी सांगितलं. महिला विकास परिवारानं गेली सात वर्ष महिला बचत गटातील सदस्यांच्या माध्यमातून दिवाळी फराळ विक्री केंद्र चालवून शेकडो महिलांना रोजगार दिला. यंदा दिवाळीच्या पाच दिवसात आठ स्टॉल्सवर तब्बल पंधरा लाखाची उलाढाल झाल्याची माहिती संस्थेचे सल्लागार आमदार संजय केळकर यांनी दिली. ठाण्यातील महिला विकास परिवाराशी ठाण्यातील अनेक महिला बचत गट जोडले गेले असून शेकडो महिला या परिवाराच्या सदस्य आहेत. परिवारानं राबवलेल्या उपक्रमातून वर्षभर या महिलांना रोजगार मिळत असतो. गेली सात वर्ष दिवाळी फराळ विक्री केंद्रातून तीन हजार महिलांना रोजगार मिळाला असून ऐंशी लाखाच्या वर उलाढाल झाली आहे. या उपक्रमाबाबत बोलताना केळकर म्हणाले की शहरात यंदा आठ फराळ विक्री केंद्र चालवण्यात आली. सुमारे चारशे महिलांपैकी काहींनी फराळ तयार केला, काहींनी त्याचं पॅकिंग केलं, तर काहींनी विक्री केंद्रावर योगदान दिलं. हा फराळ दर्जेदार आणि वाजवी दरात मिळत असल्यानं नागरिकांनी केंद्रांना उदंड प्रतिसाद दिला.
दिवाळीच्या पाच दिवसात या व्यवसायातून पंधरा लाखाची उलाढाल झाली असून मिळालेला नफा महिलांना वाटण्यात आला. प्रत्येक महिलेला चौदा ते पंधरा हजार रुपयांचं उत्पन्न मिळाल्यानं त्यांची दिवाळी गोड झाल्याची माहिती केळकर यांनी दिली. दिवाळीत प्रवाशांच्या संख्येत घट झाल्यामुळे ठाणे परिवहन सेवेच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणावर घसरण झाल्याचं दिसून येत आहे. दिवाळी सणाच्या काळात ठाणे शहरातून मोठ्या प्रमाणावर नागरिक गावी रवाना झाल्यानं ठाणे परिवहन सेवेच्या उत्पन्नावर परिणाम झाला असल्याचं सांगण्यात येत आहे. सणाच्या चार दिवसात प्रवाशांची संख्या घटल्यानं परिवहन सेवेचं सुमारे बत्तीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं स्पष्ट झालंय. अठरा ऑक्टोबर रोजी आठ हजार दोनशे एक्क्याऐंशी प्रवाशांनी प्रवास केला असून त्यातून सत्तावीस लाख एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचं उत्पन्न टी एम टीला मिळालं होतं. परंतु दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये ही संख्या मोठ्या प्रमाणावर घसरली. वीस ऑक्टोबरला फक्त दोन हजार पाचशे दहा प्रवाशांनी प्रवास केला आणि त्यातून अठरा लाख तेरा हजार तीनशे एकोणपन्नास रुपये इतकंच उत्पन्न मिळालंय. एकवीस ऑक्टोबर रोजी दोन हजार सातशे एकवीस प्रवाशांनी प्रवास केला असून त्यातून एकोणीस लाख बहात्तर हजार आठशे सव्वीस रुपये. बावीस ऑक्टोबरला तीन हजार चारशे एकोणसाठ प्रवाशांनी प्रवास केला असून त्यातून पंधरा लाख ब्याण्णव हजार आठशे चाळीस रुपये, तर तेवीस ऑक्टोबरला तीन हजार एकशे चव्वेचाळीस प्रवाशांनी प्रवास केला असून त्यातून एकोणीस लाख नव्वद हजार एकशे दोन रुपये इतकं उत्पन्न मिळालं होतं. सणासुदीच्या काळात नागरिक गावी जाणं किंवा कुटुंबासोबत वेळ घालवण्यास प्राधान्य देतात, त्यामुळे या काळात प्रवाशांच्या संख्येत घट होते. परिणामी नेहमीपेक्षा कमी तिकीट विक्री झाली आणि आर्थिक तुटीचा फाट फटका ठाणे परिवहन सेवेला बसला. परिवहन सेवा ही ठाणेकरांची लाईफलाईन म्हणून ओळखली जाते. अनेक जा अनेक जण या बसमधून नियमित प्रवास करतात. नोकरीनिमित्त अनेक ठाणेकर या परिवहन सेवेच्या बसेसना पसंती देतात. त्यामुळे टी एम टीच्या तिजोरीत दररोज सव्वीस ते सत्तावीस लाखाचं उत्पन्न जमा होत असतं. मात्र दिवाळीत त्यात मोठी घट नोंदवली गेली. दररोज सव्वीस ते सत्तावीस लाख जमा होणारे हे उत्पन्न आता जवळपास आठ लाखांनी घटल्याचं आकडेवारीवरून समोर आलं. दररोजचं हे उत्पन्न अठरा ते एकोणीस लाखांवर घसरलंय. त्यामुळे या कालावधीत टी एम टीचं मोठं नुकसान होतंय. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आता कात टाकू लागलाय. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढीस लागली आहे. शुक्रवारी सायंकाळी कळवा भागातील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. यावेळेला ज्या लोकांनी आमचा पक्ष सोडून सत्ता गाठली आहे त्यांचे आम्ही पानिपत करू, कळव्यातील सोळा नगरसेवक हे आमचेच असतील असं जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी सांगितलं. राष्ट्रवादीच्या कावेरी सेतू येथील कार्यालयात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार ॲडव्होकेट कैलास सावळे यांनी दीपावली स्नेहसंमेलन आणि नवनियुक्त जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळेला जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, ऋता जितेंद्र आव्हाड, नताशा जितेंद्र आव्हाड, नगरसेवक प्रकाश बर्डे, नगरसेविका वर्षा मोरे, युवक अध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, श्रीकांत भोईर, प्रदेश प्रवक्त्या अर्चना वैद्य, राजेश खारकर, अरविंद मोरे, सरचिटणीस राजेश साटम, महिला उपाध्यक्षा दीपा गावंड, रीटा यादव, राजनाथ यादव, लालचंद यादव, साबिया मेमन, पूजा शिंदे, कल्पना नार्वेकर, अंकुश मडवी, विजय पवार, रोहिदास पाटील, विशाल गायकवाड इत्यादी उपस्थित होते. ठाणे शहरात चाळीस ठिकाणी सुरू करण्यात आलेला आपला दवाखाना उपक्रम बंद पडला असून कंत्राटदार कंपनीनं इथे काम करणाऱ्या परिचारिकांचे पगार थकवल्यानं त्यांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे न्यायाची मागणी केली. हे दवाखाने बंद पडल्यानं त्याचा ताबा इतर व्यवसायांनी घेतल्याची देखील चर्चा. शहरात चाळीस ठिकाणी सुरू असलेल्या या दवाखान्यांमध्ये काम करणारे कर्मचारी आणि परिचारिका बेरो बेरोजगार झाले असून त्यांचा सहा सहा महिन्यांचा पगार देखील थकला आहे. हा पगार मिळवून देण्याची मागणी या कर्मचाऱ्यांनी जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आमदार संजय केळकर यांच्याकडे निवेदन देऊन केली. याबाबत बोलताना केळकर यांनी सांगितलं की आपला दवाखाना उपक्रम राबवण्यासाठी ठाणे महापालिकेनं बंगळुरू येथील मेडको नावाच्या कंपनीला कंत्राट दिलं होतं. ऑक्टोबरपर्यंत या कंपनीकडे कंत्राट होतं, मात्र ऑगस्टमध्येच हे दवाखाने बंद पडलेत. तत्पूर्वी मागील सहा सहा महिन्यांचा पगार देखील कंपनीनं कर्मचाऱ्यांना दिलेला नाही, त्यामुळे कर्मचाऱ्यांची दिवाळी देखील कोरडी गेली. या कंपनीला छप्पन्न लाखाचा दंड ठोठावण्यात आल्याचं प्रशासनाचं म्हणणं असलं तरी ही कंपनी पालिकेला दाद देत नाहीये. त्यामुळे पालिकेनं कंपनीकडून सर्व दंड वसूल करून कर्मचाऱ्यांचे रखडलेले पगार द्यावेत आणि संबंधित कंपनीला काळ्या यादीत टाकावे अशी मागणी केळकर यांनी केली आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी, अन्यथा या कर्मचाऱ्यांचा पालिका मुख्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही केळकर यांनी दिलाय.
महापालिकेच्या आपला दवाखाना योजनेचा पार बोजवारा उडालेला आहे. एवढा वाजत गाजत चाळीस ठिकाणी यांनी आपला दवाखाना सुरू झाले, ते पूर्ण बंद पडले. यांनी कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं तर मेडको कंपनी कुठली बँगलोरची बिंगलोरची आहे, त्याचा ऑक्टोबरपर्यंत कॉन्ट्रॅक्ट आहे, पण त्याच्या आधीच हे बंद पडले, निघून गेले. आणि त्या ठिकाणी काम करणाऱ्या ज्या परिचारिका आहेत, A N M, G N M, प्रत्येक आपल्या दवाखान्यामध्ये यांना सहा सहा महिन्याची पगार दिलेले नाही आहे. दिवाळी तर अशीच गेली आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिचारिकांनी निवेदन दिलं. असं समोर आले की हा मेडको महापालिकेला दाद देत नाही, यांचे पगार करत नाही, त्याच्यामुळे याला ब्लॅकलिस्ट करा, याला दंडात्मक कारवाई नुसती केलेली आहे म्हणून तुम्ही सांगताय, छप्पन लाख रुपये दंड त्याला ठोठावला आहे, तो वसूल करा त्याच्याकडनं आणि पहिले यांचा पगार करा, अन्यथा या सगळ्या ए एन एम आणि जी एन एमच्या ज्या परिचारिका आहेत, शेवटी या कष्टकरी आहेत, कष्ट करून तिथे काम करतायत त्या, आणि त्यांना ऑगस्टला तुम्ही डिस्कंटिन्यू केलं पण त्याच्या आधीचे पगार तुम्ही दिलेले नाही आहेत.
त्यामुळे त्यांना घेऊन ते महापालिकेसमोर धरणं आंदोलन करायला लागेल त्यांना. आणि त्याच्यामुळे महापालिकेने त्वरित, हा अतिशय गंभीर विषय आहे, ही काय महापालिका म्हणजे प्रयोगशाळा नाही की आता हा आपला दवाखाना सुरू केला, आता तो बंद झाला, आता दुसरं काहीतरी त्या ठिकाणी. आम्हाला जनतेच्याकरता गोरगरीब जनतेला योग्य पद्धतीची आरोग्य सेवा पुरवणारी यंत्रणा पाहिजे, अशा प्रकारचे यंत्रणा नको आहेत. आणि त्याच्यामुळे महापालिकेने याची त्वरित दखल घ्यावी.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यामध्ये वारंवार ठाकरे गटाकडून सत्ताधारी पक्षांना डिवचण्यात येत आहे. अशातच पुन्हा एकदा ठाकरे गटाकडून विरोधी पक्षांचा सहारा घेत ठाण्यातील तीन हात नाका इथे एक बॅनर लावलाय. या बॅनरवर सर्व वक्तव्य सांगून जातात, तिथे फायदा तिथे आम्ही युती करू, जिथे फायदा नाही तिथे युती करणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एक विधान दर्शवण्यात आलंय. तर दुसरीकडे महाआघाडीतील विरोधकांना विरोध न करता महायुतीतील नगरसेवकांना फोडायचं काम चालू आहे, असं खासदार नरेश म्हस्के यांचं एक विधान दाखवण्यात आलंय. तर त्याच्या खालच्या बाजूला अच्छा लगा ईडी सीबीआय चुनाव आयोग, फौज तो तेरी सारी है पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अभी सब पे भारी है, असा टोला ठाकरेंकडून विरोधकांना लगावला आहे. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेनं हा बॅनर लावला असून या बॅनरवर विरोधी पक्षातील सर्वच वरिष्ठ नेत्यांचे फोटो आणि ठाण्यातील देखील विरोधी वरिष्ठ नेत्यांचे फोटो लावल्याचं दिसून येत आहे.